Preview.
नमस्कार मराठवाडा, आपण पाहत आहात maratgwada tv, सडेतोड पत्रकारिता मराठवाड्यात.
डॉक्टर जगदीश शिंदे यांच्यातर्फे भव्य रोजगार मेळावा रविवार 23 डिसेंबर 2018 रोजी शांताबाई नखाते विद्यालय, शिवाजीनगर, पाथरी, गंगाखेड येथील डॉक्टर आंबेडकर चौकात सर्व कर्मचाऱ्यांनी एकत्र येऊन थकीत वेतन मिळावे या मागणीसाठी काम बंद आंदोलन सुरू केले आहे. स्वच्छता कामगारांच्या आंदोलनामुळे घंटागाडीची सुविधा बंद झाल्यास कचऱ्याची विल्हेवाटीस नागरिकांना त्रास सहन करावा लागणार आहे.
बघा, आम्हाला इथं कामाला लावलेलं आहे, आमच्या पगारी चालू नाहीत, काही नाहीत. आम्ही ह्यानं आपलं महिन्यानं करीत आहोत, आमच्या पगारी लवकर व्हायनात.
बोल आता बोल.
2 महिने झालं पेमेंट नाही, काही नाही. 2 महिने पेमेंट नसल्यामुळे आम्ही आज काम बंद केलं.
वसमत तालुक्यातील आमदार जयप्रकाश मुंदडा यांच्या हस्ते मराठा SEBC जात प्रमाणपत्र वाटप करण्यात आले. परभणी येथे उपविभागीय अधिकारी डॉक्टर सुचिता शिंदे यांच्या हस्ते हे प्रमाणपत्र वाटप करण्यात आले. विधान परिषद सदस्य आमदार विजय भांबळे यांच्या वाढदिवसानिमित्त हबप रामराव ढोक महाराज यांच्या वाणीतून रामकथा सोहळ्याचे आयोजन करण्यात आले. 15,000 पेक्षा जास्त भाविक सोहळ्याला उपस्थित होते. उपोषणादरम्यान मृत्यू झालेल्या तुकाराम काळे यांना SBI बँकेने दिलेल्या आश्वासनाप्रमाणे मयत तुकाराम काळे यांच्या कुटुंबियाला 10 लाखाचा धनादेश देण्यात आला. या प्रसंगी बाबाजानी दुराणी, बँक व्यवस्थापक माधवानंद डाब व तहसीलदार नीलम बाफना उपस्थित होत्या. shengaon येथील येवला महाविद्यालयात विद्यार्थ्यांना निकृष्ट दर्जाचा आहार दिला जातो असे मनसे कार्यकर्त्यांनी निदर्शनास आणले. या प्रसंगी मनसे तालुका अध्यक्ष दत्तराव देशमुख, बळीराम जाधव, गणेश हरण आदी मनसे समर्थकांनी shengaon तहसीलकडे लेखी निवेदनाद्वारे तक्रार केली.
आपल्याकडून जेवढं आहे तेवढं करायचं निर्माण.
क्वालिटी ठेवायला पाहिजे हो. सांगा. अहो, फेकून दिलं तरी कोणी खाणार नाही आहे. हे लहान लेकराला खाऊ घालायला तुम्ही. हां सुनीलराव.
जालना येथे CM चषक क्रिकेट स्पर्धेचे उद्घाटन करण्यात आले. या प्रसंगी अशोक पांगरकर, नगरसेवक शशिकांत घुगे यांच्यासह नागरिकांची उपस्थिती होती.
सबस्क्राईब करा आमचे चॅनल आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. भेटूया पुढील भागात. मराठवाडा टीव्ही, गर्व संत भूमीचा आवाज मराठवाड्याचा.
Preview.